नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शिंजलवाड. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक जे की महाराष्ट्रामध्ये पाच मतदानाचे टप्पे आहेत. त्या पाच मतदानाच्या टप्प्यामध्ये जो पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिल, एकोणीस एप्रिलमध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर व चंद्रपूर. तर एकूण पाच जिल्हे जे की पहिला टप्पा पूर्ण होणार आहे या पाच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये. इथे खासदारकी या पाच जिल्ह्यामध्ये निवडणूक लोक करणार. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे महाराष्ट्रामध्ये सव्वीस एप्रिल, दुसऱ्या टप्प्यामध्ये जे जिल्हे आहेत ते एक आहे परभणी, दुसरा हिंगोली, त्यानंतर नांदेड, तिसरा चौथा जिल्हा आहे बुलढाणा, पाचवा जिल्हा आहे अकोला, सहावा आहे अमरावती, सातवा जिल्हा यवतमाळ, त्यानंतर वाशिम आणि वर्धा. हे असे एकूण आठ जिल्हे आहेत. त्यानंतर तिसरा टप्पा जो महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये आहे, सात मेला, सात मेला रायगड जिल्हा एक, रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन, बारामती तीन, सातारा चार, हात कंगनले कंगनले पाच, कोल्हापूर सहा, मांडा सात, सांगली आठ आठ धाराशिव नऊ, लातूर दहा आणि सोलापूर अकरा. हे तिसरा टप्पा जे सात मेला मतदानाचा आहे. त्यानंतर चौथा जो टप्पा आहे तेरा मेला बीड एक, अहमदनगर दोन, शिर्डी तीन, शिरूर चार, पुणे पाच, मावळ सहा, संभाजीनगर सात, जालना, आठ जळगाव, नऊ रावेर, दहा नंदुरबार, अकरा. हा चौथा टप्पा जो की लोकसभेच्या निवडणुकीला मतदान करण्याचा महाराष्ट्रामध्ये. आणि पाचवा टप्पा जो वीस मेला आहे, धुळे एक, दिंडोरी दोन, नाशिक तीन, पालघर चार, भिवंडी पाच, ठाणे सहा, कल्याण सात, मुंबई उत्तर आठ, मुंबई उत्तर पश्चिम नऊ, मुंबई उत्तर पूर्व दहा, मुंबई उत्तर मध्य अकरा, मुंबई दक्षिण मध्य बारा आणि मुंबई दक्षिण तेरा. तर मतदानाचे जे टप्पे आहेत तर खासदारकी लोकसभेची तर या टप्पेवारीनुसार होणार आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी देशभरात एकोणीस आणि सव्वीस एप्रिल तसेच सात, तेरा, वीस आणि पंचवीस मे आणि एक जून अशा सात टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतसंघासाठी एकोणीस, सव्वीस एप्रिल तसेच सात, तेरा आणि वीस मे अशा पाच टप्प्याम पाच टप्प्यात मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी जे की निकाल जो जाहीर होणार आहे लोकसभेचा तो चार जून रोजी होऊन त्याच दिवशी निकालही जाहीर होईल. म्हणजे ज्या दिवशी मतदान मोजणी आहे त्याच दिवशी निकाल जाहीर होणार. लोकसभ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सात टप्प्यामध्येच होणार आहे. या निवडणुकीसोबत काही राज्यामध्ये विधानसभा निवडणूक होत आहेत. मतदार बं बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागातल्या मतदानाच्या तारखा नोंद करून ठेवा. प्रत्येक मत महत्त्वाचं आहे आणि आपल्याला ही तारीख राखून ठेवून त्या दिवशी आपल्याला आपलं वोट हे करायचं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार हे लोकसभेसाठी निवडून द्यायचे आहेत आणि या जागी आपलं वोट करून ते खासदार जे की निवडून देण्यासाठी आपल्याला मतदानाचा फायदा घ्यायचा आहे. यामध्ये खरोखरच जो आपण खासदार निवडत असतो हा निवडते वेळेस नवतरुण, सुशिक्षित, प्रौढ, वृद्ध या लोकांनी या आपला केंद्रबिंदू हा असला पाहिजे की जो खासदार आपण निवडून देत आहोत तो खासदार आपल्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, हा संसदेमध्ये मांडतो का, संसदेमध्ये बोलतो का? जिल्ह्याचे जे कामं आहेत, जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके किंवा गावं असेल, या गावातल्या समस्या खरोखरच संसदेमध्ये मांडतो का? विद्यार्थ्याच्या समस्या संसदेमध्ये मांडतो का? लोकसभेमध्ये ठामपणे संविधानिक नियमानुसार सामान्य जनतेचे प्रश्न मांडतो का? पक्ष कोणताही जरी असेल, पक्षाचा अजेंडा अजेंडा मनामध्ये न ठेवता खरोखरच तत्त्वज्ञानी, ज्ञानी, विचारशील, भेदभाव न करणारा, धार्मिक दृष्टिकोनातून असलेला, विचारशील, मानवतेचा प्रेरणादायक ठरणारा हा खासदार, हा नेता निवडून जनतेला द्यायचा आहे. खरोखरच सामान्य जनता एक जाती धर्माचा खासदार निवडून देणार की की पक्षाचा देणार? पक्ष कोणताही जरी असेल त्याच्याशी हितगुज न ठेवता केवळ आपल्या समस्या, आपले विचार मांडणारा, आपल्या अडचणी तो समोर येणारा हा नेता निवडून देणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. खरोखरच जनता जात पात भेद नीती यांचा विचार न करता केवळ तत्त्वज्ञानी, बुद्धिवादी आणि विचारशील हा नेता या दोन हजार चोवीसच्या निवडणूक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून देणार का, हा एक मोठा जनतेनं प्रश्न उचलायचा आहे. जे की केवळ आता जसं चालू आहे की सभा घेणं, प्रचार करणं, टायमावरच वेळेवरच प्रत्येक योजना देत आहो, आम्ही हा पैसा खर्च केला, हा केला, या सर्व काही चालू आहे. खरोखरच लोकांना काम मिळत आहे का? रोजगार, बेरोजगार आहे, मजूरी करणारा व्यक्ती आहे, शेतकऱ्याला मा शेतीचा भाव जो आहे, ज्या समस्या आहेत या समस्या मिटवणारा हा खासदार असेल का, जो जनतेच्या बाजू लोकसभेमध्ये ठेवणारा आहे का? जो गेल्या पाच वर्षापूर्वी जो खासदार आपण काहीतरी वारं होतं की आम्ही या खासदाराला निवडून द्यावं, आम्ही त्या भावनेला बळी पडून आम्ही असा खासदार निवडून न देता केवळ तत्त्वज्ञानी या विचाराचा जो खासदार ज्या पूर्वी होता या तो खासदार आपल्यासाठी काय केला, आपल्या गावासाठी काय केला आणि या आपल्या ज्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यामध्ये कटिबद्धता व समस्या सोडवण्यामध्ये हितगुज होता का, हे एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. केवळ आपण पैशाच्या भरोश्यावर किंवा दारू म्हणा, काही लोभ म्हणा किंवा काही देतो म्हणून तो जर तो आपलं वोट जे आपली मतदान करण्याचा जो अधिकार आपण त्या अधिकारा किंवा त्या लोभासाठी आपण बळी न पडता खरोखरच खासदार हा जनतेचं हित, जिल्ह्याचं हित आणि सर्वांचं हित करणारा आहे किंवा नाही हे आपल्याला आपल्या बौद्धिक दृष्टिकोनामधून विचार करून तसा खासदार निवडून देणं हा योग्य राहील. आज हेच चालू आहे. प्रत्येक जो उभा टाकणार आहे तो मी सर्वच करतो किंवा करून दाखवतो किंवा मी हे केलं ते केलं या सर्व गोष्टी हे आज दाखवून देत आहेत. प्रत्येक टी व्ही चॅनलच्या माध्यमातून म्हणा, प्रसार माध्यमातून म्हणा, प्रत्येक याच्यामधून दिसत आहे. परंतु या पाच वर्षामध्ये खरोखरच त्यानं या गोष्टी, या सुविधा, या योजना का केला नाही, हा एक मोठा प्रश्न आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. जर निवडणुका आल्याजवळ म्हणूनच दाखवून देण्याचं कार्य करत आहेत का काही लोक, किंवा पाच वर्षे जे की करा पाहिजेत होतं ते का केले नाही, याचाही विचार मतदार बंधून घेणं महत्त्व कारक राहील. त्यामुळे आपलं जे वोट आहे हे खरोखरच आपण जेव्हा वोट करते वेळेस आपण कसल्याही जाती, धर्माला, पंथाला किंवा लालसेला बळी न पडता बळी न पडता आणि ज्याला वोट करण्याचं माहिती नाही, म्हणजे वोटिंग करतो परंतु प्रत्येक गावामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते जे आहेत हे पैसे घेऊन प्रचार करणारे म्हणा किंवा पत्रवळ्या उचलणारे म्हणा, हे प्रत्येक गावामध्ये असे कार्यकर्ते झालेले आहे. त्याच्यामुळं जो शेतकरी आहे, रोजगार आहे, रोज रोजगार काम करणारा असेल किंवा सुशिक्षित असेल, हे आपल्या स्वच्छ बुद्धीनुसार किंवा आपल्या एक बुद्ध्यांकानुसार खरोखरच अभ्यास आणि आढावा घेऊनच खरोखरच तो चिंतनशील आहे का जो आपण निवडून देणारा खासदार आहे. पक्ष अशी लाट जरी असेल, या पक्षाचा उमेदवार हा निवडून येणार आहे, अशी लाट ऑटोमॅटिक केली जाते. परंतु विचार आपल्याला करायचा आहे की या समोरील निवडणुकामध्ये आपण जो निवडून देणार आहोत खासदार तो खरोखरच हितकारक आहे का, हा एक मोठा आपल्याला प्रश्नाचं उत्तर आपल्याला निवडून काढायचं आहे. त्यामुळे या लोकसभेमध्ये खरोखरच बदल होणं किंवा जो खासदार आहे तो आपल्या हिताचा आहे किंवा नाही हे पाहूनच वोट करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ज्या तारखा आहेत या तारखा लक्षात ठेवून त्या तारखेला आपण खरोखरच वोट करून आपला आवडीचा खासदार जो आपल्या प्रश्न ऐकतो व गावातल्या समस्या, जिल्ह्याच्या समस्या मिटवतो, अशाच खासदाराला आपण निवडून देणार का, ही प्रतिक्रिया आपण JansevaNewsच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.